नमस्कार, केबी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे तालुका खुलताबाद, तर रत्नापूर वेरूळ. तर आपण जाणून घेणार आहोत व परमपूज्य सद्गुरू श्री अक्काताई महाराज आश्रम, श्री क्षेत्र वेरूळ. तर आपण जाणून घेणार आहोत, ताई आपल्यासोबत लाईनवर जोडलेल्या श्रावण सोमवार हे व्रत आणि हे महिमा तर बा पुरुषांनी असेल, महिलांनी असेल, कसा गाजावा आणि यानंतर का बा जाते. तर ताई आपल्यासोबत लाईनवर जोडलेला, ताई आपला परिचय पाहिजे.
जय हरी आदेश सर्वांना. आज या ठिकाणी म्हणजे अक्का महाराज नाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ वेरूळ आणि वेळगंगेच्या काठी आज या ठिकाणी श्रावण मासानिमित्त ही मंडळी माझ्याकडे आली. आणि श्रावण मासातला महिमा काय, श्रावण मासातला महिमा काय, श्रावण मास काय, कशाकरता श्रावण मास आला आणि सगळ्या वर्षामध्ये श्रावण मास म्हणजे श्रेष्ठ आहे. त्याच्यामध्ये पोथी पुराण वाचलं पाहिजे, शिवपुराण वाचलं पाहिजे, navnath ग्रंथ वाचला पाहिजे. आणि ह्या महत्वाची गोष्ट का बाबा, हे भक्ती करत असताना शरीर पवित्र पाहिजे, मन पवित्र पाहिजे. आणि या ठिकाणी जे लोक येतात आपल्या घृष्णेश्वरमध्ये 12 jyotirlinga केल्यानंतर या ठिकाणी घृष्णेश्वर मंदिर घृष्णेश्वर आहे. या घृष्णेश्वराचं काय महत्व आहे, या घृष्णेश्वराची काय महिमा आहे की तुम्ही चारीधाम जरी केले तर ह्या घृष्णेश्वराला तुम्हाला यावं लागतं आणि भेट द्यावं लागते. त्यातले त्यात तिथं एक तळ आहे ज्याला शेवंतळ म्हणतात. काशीचं पाणी ह्या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या अगदी वेळगंगेतच आपण राहायला आहे अशी ती वेळगंगा. त्या वेळगंगेचं पवित्र काय, महत्व काय, ह्या ठिकाणी आल्यानंतर जो कुष्ठरोग असतो तो 40 दिवस स्नान केल्यानंतर तळ्यामध्ये आणि या गंगेमध्ये तर तो रोग सुद्धा नाहीशी होतो. ही जागा इतकी पवित्र आहे. या पवित्र जागेमध्ये या घृष्णेश्वराचं मंदिर आहे. आणि मी एक नाथ भक्त वयाच्या 7व्या वर्षापासून या नाथाची सेवा करत आहे. आणि म्हणून ही सेवा करत असताना माझ्याकडून जेवढी भक्ताची सेवा घडल्या जाईल तेवढी मी सेवा करते. आणि माझी भक्ती म्हणजे फक्त मला नाथ बाबा यांची सेवा करायची, भक्तांची सेवा आणि देवाची आत्मा तो परमात्मा असतो. आणि आत्म्याची सेवा माझ्याकडून जेवढी केल्या जाईल तेवढी मी प्रयत्न करते. आणि श्रावण मासाचं तर तुम्हाला सांगायचं काही अपेक्षित नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे. श्रावण मासामध्ये सोमवार येतो, शनिवार येतो आणि प्रत्येक वार सोमवार मास शेवटपर्यंत श्रावण मास संपला का आपल्याला पुन्हा काय लागतं? देवीचं लागतं आपल्याला, गणेशाची मूर्ती आपल्यापर्यंत येते. ती प्रत्येक दिवस आपल्याला सोन्याचाच आहे असं मानल्या जाईल. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शक्यतो जास्त पवित्र ठेवून, मन पवित्र ठेवून जर तुम्ही सेवा केली, निश्चित घृष्णेश्वर आणि असलेले मच्छिंद्रनाथ हे तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. जय हरी आदेश.
मी केबी न्यूज साठी संदीप गायके, खुलताबाद, वेरूळ.
नमस्कार, केबी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज जे आहे तर आपण नाथ आश्रमामध्ये आलेलो आहे. हा नाथ आश्रम वेरूळमध्ये आहे. तर वेरूळ इथनं घृष्णेश्वर मंदिर इथून एक 500 मीटरवर आहे. तसंच आणि जगप्रसिद्ध ज्या लेण्या आहे ते हे 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि इथून जे खुलताबाद देवस्थान आहे ते 4 ते 5 किलोमीटर दरम्यान आहे. तर आपण नाथ आश्रमात आलेलो आहे. या ठिकाणी आपल्या संग ताई आहे. तर या नाथ आश्रमात त्या सेवा करताय. वेरूळ या ठिकाणी लक्ष्मीविनायक गणपती मंदिर आहे, त्याच्या पाठीमागे यांचा आश्रम आहे. तर हे किती दिवसापासून सेवा करते आणि काय भक्तांना काय काय सेवा देत आहे आणि कसं भक्तांना त्याबद्दल गुण येतोय, यांची एक परिचय ना आपण आज घेणार आहोत. तर ताई आपल्या संघ आहे, ताईचा परिचय करून आणि ताई संघ आपण त्या बाबतीत विचारणा करणार आहोत. तर ताई, तुमचं नाव आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आतापर्यंत जे भक्तगण आहे तर या भक्तगणांना कसा तुमच्याकडून आजपर्यंत अनुभव मिळाला किंवा क्लिअर झाले, त्याच्याबद्दल थोडस माहिती द्या आम्हाला.
या ठिकाणी नाथ आश्रमामध्ये मी 7 वर्षापासून सेवा करते. तर माझा काहीच विषय नाही, मी निमित्ताला आहे. इथं आलेले अनाथ लोक मी सांभाळते किंवा माझ्याकडे 4-2 गायी आहेत त्यांची मी सेवा करते. आणि जो भक्तांना जो आशीर्वाद मिळतो तो मी निमित्ताला आहे, नाथ बाबा करणारे. निश्चितच आलेली आशा घेऊन ते चांगली आशा घेऊन जातात. रोगी येतात आणि निरोगी जातात. ही नाथ बाबाची कृपा आहे आणि भोलेनाथ घृष्णेश्वराची कृपा आहे. या ठिकाणी खूप मोठी जागा पवित्र आहे. मी किती पवित्र आहे मला माहित नाही, परंतु जागा फार पवित्र आहे. खुलताबाद तालुक्यामध्ये रत्नापूर खुलताबाद तालुका आणि या ठिकाणी असलेल्या लेणी असेल, घृष्णेश्वर मंदिर असेल, तिकडे टाकास्वामी आश्रम असेल, जनार्दन स्वामीचा आश्रम आहे आणि त्याच्यानंतर इथं गणेश मंदिर आहे. आमच्या शेजारी आपलं नागेश मंदिर आहे. आणि ह्या सगळ्या देवाच्या प्रांगणामध्ये आम्ही राहतो. तर आम्ही भाग्यवान आहे का आम्ही ह्या ठिकाणी आमच्याकडून समाजाची सेवा घडती आणि घडत राहू, हीच परमेश्वराला विनंती आहे. पुन्हा पुन्हा परमेश्वराला मी रोज भक्तीनुसार माझ्या अंतःकरणापासून का बाबा भगवंता फक्त मला आशीर्वाद पाहिजे, मला काहीच येत नाही. करणारा नाथ बाबा आहे, आशीर्वाद देणारा तो आहे, निमित्ताला मी इथं आहे. परंतु बरेच लोक आंधळे असेल तर त्यांच्या श्राद्धानुसार ते चांगले होतात, कोणी पांगळे असेल तेही चांगले होतात. मी त्यांच्याकडून कुठलीही अपेक्षा न करता त्यांच्या मनाने त्यांनी जे आश्रमात दिलं, कारण आश्रम चालवायचं म्हणल्यानंतर काहीतरी त्यांना पाहिजे. मला शेत नाही, काहीच नाही, एवढंच एक 25 गुंठे आपली जागा आहे आणि ह्या ठिकाणी मला ती सेवा करायची. ज्याच्या मनाला आलं कोणी धान्य आणून टाकतं, कोणी काय देत असेल ते नाथ बाबाची बुद्धी दिली त्याप्रमाणे. एकाही भक्ताला मी असं, माझ्याकडे जे येतात हजारो लोक येतात, एकाही भक्ताला मी सांगत नाही का बाबा तू मला इतके पैसे दे तेव्हा तू क्लिअर होशील, कारण मी एक साधारण आहे आणि सेवा त्यांची करते. त्यांची सेवा, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहतो. आणि मी फक्त एवढंच मानते का ह्या ठिकाणी माझं भाग्य मला राहायला भेटतं.
ताई, आतापर्यंत समजा तुमच्याकडे येणारे जे लोक आहेत तर किती लोक येऊन आणि कसे बरे झाले असेल साधारणतः?
आता त्याचा अंदाज सांगता येणार नाही, म्हणून मी वयाच्या 7व्या वर्षापासून आहे, त्याच्यामुळं मला तो अंदाज सांगता येणार नाही किती लोक आले असेल आणि किती लोक गेले. मी त्यांचं काही टिपण ठेवत नाही, कारण मला त्यांची कुठलीही अपेक्षा नसते. पुन्हा माझी जर अपेक्षा असेल मग त्यांचा पूर्ण मी पत्ता ठेवणार आणि मग ते लोकांपर्यंत तो पत्ता पोहोचवणार. मला कुठलीच अपेक्षा नाही. नीट झालेले लोक पुन्हा याल किंवा याच अशी मी कुठलीच अपेक्षा ठेवत नाही.
धन्यवाद. केबी मराठी न्यूज चॅनल कडून संपादक राजू आंबेकर, वेरूळ.